तीन शिरे सहा हात, तया माझा दंडवत. भेंडीची भाजी आवडते का खरं दोघांना? आवडते का तुला? तुला
गप्पा भाजी काय?
भेंडीची भाजी मला बी लय आवडते, त्यामुळे ह्यांना बी लय आवडते.
खायची का?
मला नको आताच. शाळा कितीला सुटते तुमची?
1:50ला.
1:50ला.
मामा तिथे ते दोन.
बरं. आणि इकडे किती, इथे किती वाजता येत आहे? ही गाडी आली, हॉर्न दिला. किती वाजले?
लवकर आले 5 मिनिटं.
लवकर आली. घ्या जेवण करून. गाडी वाजायला लागली.
कसं काय लवकर आले आज?
घ्या घ्या घ्या.
गाड्या बिघडल्या नाही.
हळूहळू. <laughs> घड्याळ घड्याळ नीटच आहे. तुम्ही उशिरा उठताय रोज, जरा लवकर उठायला शिका की थोडं.
मी लवकर उठते.
किती वाजले आता?
7:30.
7:30.
आंघोळ का आता कोण करतं?
हा, ते बोलण्यात टाइम घालवू नका, पुढं बघून खावा आता. चला भरा डबं त्यांचं.
ए, आज तिथं पडला.
नाही नाही, खा खा, थांबल गाडी, थांबल, खा.
बरोबर.
घ्या डबा भरून. तर राम राम मंडळी, मी संदीप भगत स्वागत करतो तुमचं आपली माती आपली माणसं या यूट्यूब चॅनलवरती. मित्रांनो, सरदाराला प्यायला सोडलं, मस्तपैकी पितोय आईला त्याच्या. तिकडे चिंगी वाट बघायला लागली, मालक कधी खायला टाकतोय. थांब जरा चिंगा. तिकडे बुसकाटावर कॅरेट ठेवले ते मी. तर बुसकाट आधी भरू कॅरेटमध्ये आणि गायींना ठेवू. ही पाईप आपल्याला उपयोगी येणार आहे चारे काढून पाणी बाहेर काढायला. तर मित्रांनो, आपण आता बुसकाट भरणार आहे गायींसाठी. गायींना लय आवडते, लय म्हणजे लय नाही आवडत, सगळीच गोष्ट थोडी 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 आवडते आपल्याला. जसं भाजी भाकरी पापड कांदा लोणचं, तसं त्यांचं पण आहे. एकच गोष्ट सारखी सारखी लय खात नाही ते त्या. रानात चराय सोडल्यावर बी एकाच जातीचं गवत कधी खात नाही ते त्या. थोडं ही थोडं ती थोडं ती त्यांचं चालूच असतं. तर थोडं कमी कमीच घ्यावं. कॅरेट जर भरला तर कॅरेटभर खात नाही ते. तर मी आज अर्धच कॅरेट घेणार आहे त्यांना. आपल्याला यंदा ज्वारी भरपूर झाली, तर बुसकाट बी चांगलं झालं, त्यांची मजा झाली. सकाळ सकाळी इथं चालू आहे गहू उपनायचं, आणि थोडं राहिला होता त्या दिवशी.
काय झालं? <laughs> सापडली की जाग्याला? हा
बंद करा, बंद करा.
हा नाही बंद करणार.
वारं सुटलंय, पटकन करू द्या मला.
हा चारा सुटलंय उपन पट पट पट.
<laughs> मी घरी जाणार आहे, तुम्हाला उपनावं लागेल.
तर एका गायला कॅरेट ठेवायचं राहिले, तिने लावली तोंडाला मुलतानी माती, त्याच्यामुळं तिने काय चेहरा दाखवला नाही. मी पण मुद्दाम गेलो तिच्याकडं कॅमेरा घेऊन. तर गायला झाला असेल सरदार प्यायचं तुझं. चला आता गायला घेऊन जाऊ. तर आलोय आपण हरीच्या इथं आणि हरीनं चालू केलंय त्याचं काम चालू केलं.
या.
ओके झालं का आता?
होय, झाले की.
ती जखम झाली का बरी?
झाले झाले.
झाले ना. तर थोडी म्हणजे त्याला मलम हे लावत आपली पट्टी करत व्यवस्थित.
ते थोडं घरीच काम होतं आज.
कशाचं काम करतो आता हे?
आहे थोडं
आहे ना? बरं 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 बरं.
छोटंसं कपाट आहे एक.
आपा कुठे गेलं?
आपण बसले तिकडे पलीकडे जावा.
मला वाटलं आपा इथं असतेल.
हायत हायत. <laughs> मग काय चाललंय?
<laughs> बरं बरं. काय नाही आलं तू सहज म्हणलं चला गाठ घ्यावी तुझी आणि जावं.
हा हा हा, कुठं चालला?
माझं एका ठिकाणी काम होतं, चाललोय जरा तिकडे मी.
बर बर बर. झाले व्यवस्थित, काय नाही काय, सगळं तुमच्या आशीर्वादानं झालं व्यवस्थित.
झालं ना? हां बरं झालं. नाही नाही माझं काय नाही बाबा, नीट काळजी घ्या फक्त. कसं आहे, असली विकणं वापरावं लागते त्या हरीला. बाबा ही ग्राइंडर आहे.
ती कटर मशीन आहे,
हां हे बेकार रस्ता आहे असलं, हे जरा लय जपून वापरावं लागते. व्यवस्थित काम करायचं.
कापायचं आहे ते.
हां
करावं लागतं व्यवस्थित. मग त्या अवजाराशिवाय काम नाही.
ही कशाचं काम आहे पण?
कपाट करायचं एक, छोटे छोटे बॉक्स आहेत दोन.
कपाट. बरं हां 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 बरं बरं. मला वाटलं आपा बोलू आपण आपाला इकडं.
बोलू.
काय आपा लय लांब बसला?
काय नाही बाबा, काय म्हणतो ते पान आणायला लावलं होतं नागाला, ते आणलं.
हां
पुन्हा ते ते हे आणायला लावलं काय, ते हिरव्या गोळ्याचं पाकिट.
का हो?
ते हिरव्या गोळ्या लागते ते अर्धे अर्धे खातो रे. ते हे काय आपले लय खावणी म्हणावं तर हे काय जमाच नाही आता.
लय लय बी खाऊ नाही हो,
कसं तरी त्या नातीचं लगीन बघायचं आणि जायचं तिकीट काढून.
वय झाले आता. बर.
हां, कुठे गेले हिरे?
हे आता फाटत नसतं तुझं तिकीट, आताच फाटत असते काय असं?
हा नाही नाही अजून लय टाइम आहे आपाला,
हा, लय टाईम आहे अजून.
जायचं
लय टाइम आहे.
जायचं लगीन ए
तिकीट तिकीट फाडायला लय टाईम आहे.
हा मला ओळखलं नाही का आपा?
कोण आहे तू? बघत आहे काय नका
मग कोण आहे? हां तुम्ही तिथं दिसला नाही म्हणलं आपाची गाडी घेऊन जावं.
हा,
बसा.
आपल्याला गोळ्या खेळत जाय उशीर.
नाही ते आपा ते त्यांचं ते वेगळंच असतं गाणं.
हे जाऊन या. हा, ते देतो मला की औषध तो
हां बोल. कशाला?
कशाला?
लय लय बरं का, शरीराची लय हे आहे, म्हणजे कसं संधिवात उष्णवात ते वैद देत होती बघ औषध मला.
हां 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 होय.
संधिवात होती, उष्णवात होती, नाडीचा जरा होती देत होती पहिली.
हम्म हम्म.
संधिवात होती, उष्णवात होती.
देऊ की तपा तुम्हाला बी देऊ आपा.
काय भानगड आहे?
तो फोन कसं काय लावला होता तो?
कुणी कुणाला?
मला आलता आलता का
नाही तुमचा नंबरच नाही माझ्याकडे, माझ्याकडे हऱ्याचा नंबर आहे.
होय, फोटो कशामुळे काढतो आमचं?
हो हे आमचं चालू असतं आपाचं माझं.
काय
तुमचा फोटो काढून पाठवायचा दिल्लीला.
हो. त्याला माहीत आहे.
काय केलंय रानात तुमच्या?
का हो?
हा का ऊसच आहे सगळा?
आत्ता सध्याला ऊसच नाही.
पाणी बर
नाही, सगळं नाही, पाणी आहे तेवढा एकर दिली.
एकर दीड एकर पाणी कमी आलं असेल पण आता आता पाऊसच नाही ना यंदा.
पाणी कमी आलं, लय पाणी कमी आलं.
अरे बाबा इकडे तर ते नागे आता म्हणतो होता 20 रुपयाला पाण्याची घागर आहे, ऐकून घे.
कुठं?
का तुमच्या इकडं हा
10 रुपयाला, आपलं 5 रुपयाला, 5 रुपये टाकले की.
पाती होतं पण ती नवगिरीच्या पोरांना आता 20 केले ते त्या जाय ती.
हां, का बरं? बर,
हां, इकडलं इकडलं आहे ते आपलं सरकारी आपलं हे इकडं पाच पाच टाकले येते.
हां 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 हां, बरोबर आहे.
मग असली तरा गावात चालली पाण्याची पंचायत.
पंचायत झाली की.
बोल, असला खेळ चाललाय, काय करायचं?
काय करायचं आता?
घ्या टेप करून आता,
हां.
हा.
घ्या टेप करून.
तर मित्रांनो, मी आलो एक मावळाच्या शोधात. मावळाच्या शोधात म्हणजे आपलं साधं मावळ नाही, ही सातेरी मधमाशीचं पोळं, त्याच्या शोधात आलोय मी. बघतो इथं मला एक जणांनी सांगितलं होतं, पण काय इथं आता सध्या तर नाही. एक दिसलं मला, पण ते होतं साधं, आपलं साधं म्हणजे ज्या आपल्या चिक्कूच्या झाडावर बसले ते, त्याचा काय उपयोग नाही मला. आपल्याला ती सातेरी मधमाशी पाहिजे, कारण की आपल्याला ती पाळायची आणि ती पाळू शकतो आपण. बरीच लोक ती सातेरी मधमाशी पण पाळतात, पेटीत ठेवतात. तर बघतोय मी इथं, पण मला कुठं दिसत नाही. ते कुठं असतं? झाडाच्या डोलीत असतं. झाडाच्या डोलीत, गोभाऱ्यात, म्हणजे जिथं पोकळ जागा आहे झाडाच्या, अंधाऱ्या जागा ती राहतं. जिथं अंधार आहे तिथं ती राहतं. आणि दगडाच्या खिळग्यात असतं ते. त्याच्या माशीचा पाठीमागचा बाजू थोडीशी पिवळसर तांबूस रंगाची असते. तिथं मी बघितलं बरंच, पण मला काही इथं कुठं दिसलं नाही. तर आपलं ती बेत ठसला म्हणायचं थोडक्यात. आता मधमाशा जिथं पाण्यावर येतात तिथं जाऊन मी बघितलं होतं, तिथं त्या जातीच्या माश्या मला दिसल्या, मेलेल्या दिसल्या. म्हणजे पाण्यावर माश्या येतात, काय काय टायमाला पाण्यात पडून मरतात ते माश्या. तर म्हणजे हिथं ह्याचा अर्थ ती हिथं आहे, पण आता नेमकं कुठं आहे ते मला माहीत नाही. तिथं फुलंही भरपूर आहे ते, त्याच्यामुळं कदाचित तिथं ती जागा पण योग्य आहे, मावळासाठी योग्य जागा आहे ती. अशी फुलं आहे ती. मग बघता बघता साध्या मावळाची माशी एक मला इथं येऊन कपाळाला चावली, आगाग व्हायला लागली. तर तुम्हाला दाखवतो ती माशी पाण्यात पडून मेली आहे. हो का, ही माशी अशी पिवळसर काळपट रंगाची माशी असते ही. तर ज्याच्या शोधात आलो ती तर आहे इथं, पण आता ती कुठं बसलंय ही काय दिसलं नाही.
नाही ना, ते इथं पाण्यावर आल्यावर चावत नाही तर त्या त्यांच्या घरापाशी गेल्यावर चावते त्या.
पाणी पिऊन जाणार.
रोज पाण्यावर आलेलं बघतो ना तो. आज काय दिसेना, ते आता शिक वाजल्या ते 10. थोड्या वेळ वाट बघावं लागेल आणि मग आपल्याला समजेल. बघा हे आंब्याचं झाड आहे, किती आंबा आहे बघा ह्याला, जबरदस्त. <laughs> सगळं खालीच लोंबकळायचं ते. इथे एक फणसाचं बी झाड आहे आणि त्या झाडाला फणस बी आहे. शक्यतो फणस आमच्या भागात नसतो, पण इथं आहे. एकंदरीत इथं थोडा निसर्ग चांगला असला की तिथं मधमाशा ही पोळं बनवते त्या. ही फणस मस्त.
तिथं पण आहे का दोन हजार?
कुठं?
हो हो, पलीकडे.
हां तिकडं आहे की, ही फणसाचं झाड आहे. तर मित्रांनो माशी पाण्यावर आली तर इथं हाय म्हणायचं ते. तेव्हा ही माशी बरोबर 10:30 वाजले की पाण्याला आल्या. इथून पुढं ऊन वाढत असताना कपड्यातलं पाणी असं घेते ते पिऊन.
इकडं आहे का नाही?
आम्ही मकवान गोळा केलेला त्याच्यात काही.
काय असते बारीक बारीक
गायींना पाणी पाजलं. इथं इथं चालू आहे कणसं सोलायची. ही मका चांगली आहे बरं काय, बियाला चांगली आहे, मस्त आहे.
येळ्या नाही तर येळ्या ही वय मोठी मोठी आहे.
हां
ही चांगली आहे ती कंस हे असं.
तिला अटकल कशी आहे बघ की, आहे ती कशी सोलते बघ की.
इळ्यानं बी सोलते ती बघ असं.
पहिलं हाताने सोलूनच मका केल्या त्या आम्ही.
ते काय वाळून गेले त्यांना निघतंय दोडा हे काय.
दाना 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 निघतंय. बरं JCB यायला लागलाय आहे.
हे बरं झालं का.
हां ते बांधाची काठीची झाडं हे लय अडचण झाली बांधवा पाटवानाने, हे ते काढावं लागणार आहे आपल्याला.
हा
ही बोरीची झाडं काढायची का घेतली का नको?
उजेड हाय तवर हिरी पसलं करून घ्या आणि पुन्हा मग ते दुसरीकडलं करा.
उजेड आहे तो हिरी बसलं का?
हा, आता दुपार झाली यायलाच, मग संध्याकाळी मग पुन्हा हिरी पसलं अपदा करायचं.
हां बरं तिकडले चालतंय
उजेड हाय तवर तिकडलं काढा
बर बर तसं करा.
चालतंय
आणि पुन्हा काढा, सगळे काढायचंच राहायचं मग.
काढायचंच आहे. बरं चालतंय. तर JCB आलाय. जे घाणगुण आहे आपल्या रानाच्या कडेने, म्हणजे झुडपं आहे बारकी बारकी अडचणीचे सगळं काढून घ्यायचे. ती शेतीला नांगरायला ही जी अडचण करतंय ते सगळं काढून घ्यायचं.
विहिरीवर लई अडचण झाली ती काढायला JCB आलाय खाली. मी नाही चाललोय आता बघायला. <laughs> होय आई, कशी काढते ती काय कमी जास्त बघायला चालू आहे तिकडं. इथली काढली बघा,
लय अडचण
मागच्या 2-4 वर्षापूर्वीच काढलं होतं किंवा आपण इथलं लगेचच होत.
येतंय ग त्याला लगेच सावरलं तर बरं नाही.
हे कट्टा बांधताना बी सगळं काढलं होतं आणि पुन्हा तात्यांनी नव्हतं होय मागच्या 2-4 वर्षापूर्वी गडी लावून सगळं काढलं बघ.
आता ही सगळं असं लावून घ्यावं पाठवा हे का नाही.
तिथं का काय माहिती काय करतात ते. तर चालू आहे तिकडे सगळं. ते काट्याची सौंदडीची झाड आहे ती, काय म्हणते ती हो त्याला?
ती ही काय होते?
हिंगण हिंगण का हिंगणाची झाड आहे ती लई येते ती सगळ्या हिंगण सगळ्या विहिरीवर आहे.
हिंगण हिंगण हिंगण. सारं हिंगणच आलंय. पुन्हा येऊन म्हणजे झालं बाया.
ही लिंब ठेवायचा आहे सावलीला मोठा,
कडनी ये अरे, खाली उतरून ये.
त्यांना कट्ट्यावर आले.
ही लिंब ठेवायचं आहे ना आपल्याला
हा मग राहू दे की, मोठा लिंब कशाला काढायचा.
सावलीला, मस्त एक झाड तर पाहिजे. ही अडचण होती का सगळी
ही बारकी बारकी काढले बरं केलं.
ती सगळ्याच सारून घ्या असं.
रानात?
हं.
ही दगड आहे ती काय?
दगड नाही असं हे कर की, पाठवण करून घे की.
पाटवण पाटवण
नाही नाही, ही वाहीतच करायचं.
तीच की पण वाईट होईल पण.
ही काय करतो मी, गाडी आणतो,
नाही आहे पाटवण नको टाकायला, डायरेक्ट हिरीपर्यंतच आणायचं ट्रॅक्टर.
हं?
सगळं वाहीवाटच करून टाकायचं ना.
दगड इथून टाकायची,
ही दगड गाडी आणतो आणि गाडीत का नाही आम्ही उचलून टाकतो.
असं क्लीन करून घेतो काय सगळं हिन ती.
हा, ही मेहनत करत राहायची ह्याची, म्हणजे ह्याच्यात घाण येणार नाही,
मेहनत हिरीपर्यंतच आणायची.
हा.
नाहीतर मग काय खरं नाही. मेहनत केली काय होत नाही, रानाची मेहनत नसली की मग लय अडचण टाकते.
ही काय असं ते चिलारीची हिन लय इथं त्रास होतो,
कसलं आलं या कसलं.
अगं हिरीकडे यायला सुद्धा येत नव्हतं.
यायलाच येत नव्हतं.
हं. लय अडचण झाली.
हे सगळं होईल अजून तास दोन तासात होईल.
इकडं तर सगळं हिंगणाचंच आहे. ही उपसा काय करायचा,
उपसा राहून देणार, झाडं झुडं काढून घ्यायची फक्त.
पाणी प्यायचं.
आणलं का?
आणि उन्हात टोपी का आणली नाही,
होय, बरं गेलं आणले.
गॉगल बी आणलाय.
JCB मध्ये बसलो होतो मी, आता ती केबल काढाय खाली आलो.
हां मला खाली दिसला म्हणून म्हणलं.
कुठली काढली केबल?
विहिरीची आपली तिकडं खांबावरनं
हं, हं.
धरा गॉगल बी का नाही लागत,
ही बी काढणार का सगळी लिंबाचं? ती लई रान पडतंय बाबा.
लिंबाचं नाही काढायचं,
पाटवानावरला ठेवायची झाडं. झाडं म्हणजे आपलं झाडं तोडायचा उद्देश नाही, पण ती रानात जी पसरलंय का ती काढतो हा
तीच काढ र, रान पडतंय, दुसरं काय नाही, रान लई पडतंय.
फांदी काढायची फांदी.
आणि फांद्या काढतो आणि ती झाडं अशी ठेवतो मस्त पैकी उभा.
झाडाशिवाय निसर्ग नाही बाई.
हा, झाडं पाहिजे ते ना, पिकत नाही कडला, काय करतं ते
ते झालं पण रान येते पिकत नाही की काय कडानी पडतंय तसं.
आणि हितला ही लिंब का काढला नाही हो?
काटाड्या कुटाड्या घ्यायच्या काढून.
ही झुडूप बारकुला हाय लिंबा पायपापाशी, ती
काढ की ती बी.
ती का ती नाही जमणार, ती लागलं तिथं काय झालं.
फुटाफुटी होईल काय, पण ते काढायला पाहिजे हो, नाहीतर
ही ह्याला टच आपण तोडू दे, ह्याला टच झालं की मग ही पडल की केवढ्यात पडायचं ते.
पडन हो. आणि ही झाड झुडपं बारकी बारकी काढायचा उद्देश तीच आहे की ही याला काय होऊ नये, नाहीतर बुडं मोठे होते ती, मुळ्या मोठ्या झाल्या की ढकलून देतात.
हा, त्याला काय तरी त्यांनी तिथलं व्यवस्थित काढून घेतलं त्याच्या कडचं. तिथं बाबळा लिंब होता की तिथे काढलं की
काढलं काढलं हित होतं बारकं बारकं लिंब असे झुडपं लय आले, ही काय इथं बी आहे
लय येतं काय की बघ, ती एक झाड आले
लय आले लय येत
ती मरत नाही. आता त्याला काढलंय ना, पुढल्या
हा.
पुन्हा पुट.
वर्षी परत येणार.
पुन्हा येणार.
बरं राहू दे पाणी तर
ती ही कर मग, मेहनत करायची सारखी म्हणजे नाही ती.
आता ही मेहनत आपली ना इथपर्यंत नाही, डायरेक्ट इकडंच आणायची. आता
हा.
पाणी राहू द्या की तुम्हाला,
राहू दे,
लय गार आहे,
गार पिऊ वाटत नाही मला.
पण उन्हात म्हणलं गरम होतंय परत
आज काय होणार नाही सगळं, सगळं काय होत.
नाही व्हायचं.
त्याला अजून एक तास लागेल सगळ्याला.
हो तास लागन.
आता एक तास झालं बघ आता.
ते रानातलं काढले वाटतं की चिलार हाय की अजून.
हा, ती आहे ती काढायची, ही काढलं का नाही सगळं शेजणीत घेत जायचं.
हां
एक तास झालं आता चालू करून, तर एवढं झालंय.
हां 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 हां.
अजून ह्याला एक दीड तास लागेल, एक तास दीड तास.
किती चालू केलाय?
1:40ला चालू केलं.
बापू आजी आली आज.
हे राहायला आली का?
विचार की आजीला.
होय आजी, हे राहायला आले ना? हा
<laughs>
खरं
आजी आली की बापूचा जीव लय मोठा होतो. हा आई काढतात तिकडे विंटा विट्टा विट्टा.
बेटा
हा ठोकळं ती दोन चार मी लावलं होतं ना भिंतीला, तिकडे पत्र उडून गेलं होतं ना, त्याच्या कुंबी घ्यायच्या त्या, मग ती विटा न्यायच्या त्या इथल्या तिथं ढिगारा मारून ठेवायला लागल्या त्या. इथे एक दोन चार आहे त्या इथल्या एक गोळा करायचे का.
राहायला आले की संगी खरं
हा नाही कुठली तात्या राहत नाही तर मग आजी नाही राहत. बापू इकडे बघ चेहरा <laughs> लगेच कसं होत आहे बापूने आला इटा काढून ठेवायच्या त्या. आणि आजी आली खरं तर तिकडं कणसाचं ती ही नाही बाई काय माहिती रे बुरकांड, ती दोन चार पिशव्या भरून ठेवायच्या त्या आजीला.
काय? हां
आजी आता चुलीवर स्वयंपाक करायला लागली. आजी म्हणते चुलीवरच्या भाकरीला खमंग लागते त्या, म्हणून ती बुरकांड न्यायची ते आजीला.
उन्हाचा
सकाळी चालला रे, उन्हाचं नाही, सकाळ सकाळ. मग
काय ना
गरम ह्याच्यात आलाय आणि सगळं डोक्यावरून पाणी ओतून घेतलंय. लय गरम होतंय कारण बापूला आमच्या उकाडा अजिबात सोसत नाही, काय करावं.
मग काय
खायचं प्यायचं
काय नाही, ते बासुंदी खाल्ली.
खाल्ली का? मी खाली हिरीवर गेलती
बघितलं का आम्ही येताना तिकडून बसलो. कवा आलता?
बघितलं.
आता आम्ही याच्या आधी थोडा वेळच का कवा?
1ला का 1:30ला काहीतरी आलाय टायमिंग, आता नीट फिक्स माहीत नाही मला.
एकला का दीडला? दीडला आम्ही यायच्या आधी किती वेळा? एकला दीडला.
एक तुम्ही आलत तेव्हा एक तास झालत, एक तास होऊन गेलता JCB येऊन.
नाही नाही, आम्ही तिथं गाडी होतं तेव्हा JCB आलता, तिकडून घेतली. मला वाटलं आताच आलाय, तिकडून घेतलेली गाडी. मला वाटलं आताच आलाय का की तिथं
नाही नाही लय उशीर झाला आलाय.
JCB दिसलेला आम्हाला तिकडं.
आता कितीला सुटते रे शाळा?
1:50ला.
1:50ला सुटते काय? 1:50लाच आला असेल मग JCB पण.
का बरं?
सांगते रे. चला
झाड लिंबाची रान पडतं बाया लई.
लिंबाची नाही ती काढत ती.
नाही रान पडतं की दुसरं काय नाही.
ती मधलं एक झुडूप काढायचं ती फिरंगी बाबळीचं काट्याचं. आम्ही चाललोय आता वरती कंस भरायला, कंस गोळा करायला. आता मकवानात एखादं एखादं कणस पडलंय.
काठी घेतली का ग?
घेतली मी, ह्यांना टाकती थोडं वैरण खायला.
मी टाकून मी जाते.
चिंगाबाई कशी बघती माझ्याकडे, चिंगे कशी बघती. मकवान आणती टाकते मी.
आई आले त्या आंब्याखाली. काय रे आज अजून पडल्या काय मग?
काय एवढ्या गोळा केल्या
आंब्याला आंबच काय राहीना, तर सगळं खालीच पडायला लागलं.
का ग तसं होतं या?
काय माहिती लय पडल्या त्या.
लय गळून पडलं अगं.
तसलं कच्चं लोणचं करायचं काय?
हा
बापू म्हणत होता आजीला काय रे इचून दिल्या त्या, आणि आजीला कच्चं लोणचं सांगितलंय करायला.
केलं की वाट करून ठेवलं होतं की खातोय आम्ही रोज भाकरी सगळं. भाकरी बरोबर चांगलं लागतंय.
चांगलं लागतंय ना? काय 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 टाकून केलं
काय नाही, हळद मीठ लावलंय त्याला, काय टाकायचं?
नुसतं? आणि तेलाची फोडणी टाकली.
हा काय सुद्धा नाही. फोडणी देईन म्हणलं तर कर देणं झालं नाही मला, तसंच ठेवलंय.
मग नुसतं ते हळद मिठात चांगलं लागतंय का?
तसंच तसंच खाता हळद मीठ लावून.
<laughs> लय आवडतं आमच्या तात्यांना, एक लय नाद आहे तिकडे, त्यांना आई सारखी करते ना.
<laughs> हळद मीठ लावून.
मग ती बरोबर तुम्हाला म्हणला त्या दिवशी, आम्ही नाही खात असलं कैऱ्याचं लोणचं. कवळे येते ना अजून,
कवळ्याच हळद मीठ लावून खाते ती ग.
आणि निबारचं लोणचं बनवते ती.
निबाराचं लोणचं बनवून हे टिकत नाही
ही टिकत नाही
म्हणून हळद मीठ लावायचं त्याला.
जोपर्यंत पाडाला, म्हणजे आंबा एखादा झाडाचा पिकलेला सापडत नाही तोवर ती लोणचं करायला घ्यायचं नाही का नाही बाई?
हम्म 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 हम्म. पिशव्या दोडा चांगली येते ती यात.
पिशव्या आणल्यात बुरकांड भरायला,
हम्म.
आणि चांगल्याच पिशव्या लागते ते घेऊन भरायला. तो का ती कुचका आणलंय पांढरं तुम्ही, त्यात काय भरायला यायचं?
कोणचं?
ती पांढरी पिशवी कुचकी आहे खालची, हा त्यात काय भरायला यायचं?
ठीक आहे नाही.
हात लावला की निसटून जाते खाली मग.
बरं आहे म्हणलं बघू पाठी ती.
हो का? मी बादलीत कंस इसती रानातली. काल परवा दिवशी इचून नेलेलं त्याच्या आदली
अगं मी उगा एवढी हितली हितली घेतली हितली हितली एवढी घेतली होती इतकी अशी भरली.
हां हां हां, ह्याच्यात नाही ती दिसत आता. पलीकड पलीकड मला दोन चार गवली ती.
कसला दमोरा आला, एवढा दमोरा नव्हता.
मका काढली तेव्हा काहीच नव्हतं का नाही ह्या रानात?
काय होतं का बघ आता किती मोठा झाला.
गवताला पाणी नाही लागत उन्हाळ्यात सुद्धा. कसला हिरवागार धनवर आहे बघा,
आणि ती कासल्या कसल्या आल्या त्या बघ की.
हिरव्या गार आहे त्या नुसत्या.
काय सुद्धा नव्हतं बघ की केवढा मोठा झाला. याला पाणी हाय का का हाय हा?
तसंच होतं ह्या रानाची मेळ ही, तसंच होतंय. हे आता सगळं नेणार आहे का तुम्ही? इतकं लागतंय
काय भरते तेवढी न्यायची, एवढा एक ढिगारा आहे, बाकी द्यायची काटून राहणार. पाल्याचं तर काय करावं ग?
पाला असंच रानात इसकटायचा, खात नाही ती गुरं. रानात इसकाटल्यावर त्याचं खात पण होतंय वा. आणि ती पिटून दिला की मग एका जागेला काय उपयोग नाही त्याचा.
वीस काटून द्या
इसकाटला म्हणजे खात कुजून खात होतंय.
त्याचा काय उपयोग नाही.
खडं येते ना तसं, खडं येते खडं.
आ
आईनी आता 2-3 दिवस भाकरी करून खाल्ल्या तर चुलीवर <laughs> चूल पेटवून आता काय भाकरी करून खा वाटायला लागलं आहे का नाही आई?
करत 2-4 दिवस केले बाई मी चुलीवर भाकरी.
खमंग लागते तेव्हा.
खमंग लागते ते हे. ते चिकन खाल्ल्याने लागते ते गॅसवरच्या भाकरी. आता नको वाटायला लागले बघ खायला मला. <laughs> गॅसवरच्या भाकरी खाऊ वाटा नाही.
चुलीवरची खाल्ली की तसं होतं.
लई खमंग लागते या.
पोरं सुद्धा काय म्हणते ते माहितीये का, बाईन बापू म्हणते ते, आहे रानात चल आपण मस्त दुपारी जेवण करून तिकडं जेवू. अगं काय करते लोक पैसे देते ती असलं जेवण खायला, आणि आपल्याला मिळतंय तरी आपण खात नाही.
बघ की.
त्यांना लय आवडतं रानात येऊ दुपारचं जेवायला. चुलीवरची भाकरीची खमंग चव लागते.
एक लाकूड असलं का नाही चांगली जायची ती बरं
लाख म्हणजे जळण पण घेऊन जावा की मग जाताना.
आता जळण कसं न्यावं बाया?
हे कसं नाही जावा आता पूत.
आता ही भरून ठेवायची ते तर प्रत्येक बारीला आलं की एक एक न्यायचं तिथं. सगळं एकदम नेणं होतंय वय.
हो का इथं त्या तिथं लाकडं बी लय पडल्या ती लिंबाचे त्या तो का तिथं
कुठं नेईल बाया उशी.
पेंडकं बांधून न्यायचं, शेंड हाणलेलं ते ह्याला.
हो हो, सरपणाला नाही कमी, जाळणारच पाहिजे.
<laughs>
मग काय तर सरपण जाळणारच पाहिजे.
अहो पहिला आई गॅस नव्हतं का नाही, तर जळणं मिळत नव्हती.
हा हा, मिळत नव्हती जळणासाठी किती भांडणं होत असायची सरपणासाठी.
कुणी कुणाच्याला हात लावला की वरडा वरडी.
लावला की भांडणच व्हायची. आणि आता नेहा म्हणते तर कुणी नेत नाही. सरपण नेहा म्हणलं तर कुणी नेणार आता.
<laughs>
पहिली भांडणं व्हायची, चोरून बायका न्यायच्या. पहिलं असं पांदीने तिकडल्या जुन्या माळ्यात पांदीला बाया गावातल्या यायच्या गावकरी, आणि कडनी चोरून चोरून त्या पांदी दिसत नव्हतं.
सरपान.
केकताडाचं ती वाळल्याला केकताडाचं यानं कापून इतक्याला न्यायच्या चोरून बाया. <laughs>
आणि प्रत्येकाला गरज असायची, त्यामुळे कुणी कुणाला देत पण नव्हतं.
हा हं हं
पहिलं ना आमच्या घरामागे एक पहिलं रान कुणा म्हणजे पडाक होतं आणि एक जणाला विकलं. मग ती शेतकरी असा इतका थट्टा मस्करी करणाराच होता बघा.
हा
मग आम्ही बारकं बारकं होतो ना, मग माझा बारका भाऊ ना आबी दोघं जण काय करायची, खेळत खेळत जायची तिकडं, त्या झाडाला झोका बांधलेला असायचा आणि खेळायची.
हं हं
त्यांना दोघांना काय म्हणायचं ती शेतकरी माहितीये का, ने तुमच्या आईला जाळाय जळण.
हं. अयो <laughs> ऐका ठेव.
<laughs> मग अरे मग आईच जळती ना, तुम्ही जाता का ती जळण, आईच जळती, असं फिरवायचा, मला लय हसायचं. <laughs> आईचं चाललंय भरायचं, चला मी विचून घेते कंस.